हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे आणि तुम्हाला एक उपाय सुद्धा सांगणार आहे. तर आजपासून आपल्याला दररोज आपल्या घराच्या बाहेर जाताना हे दोन शब्द बोलायचे आहेत. जर आपण अशा पद्धतीने हे दोन शब्द बोललो तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि जे काम करण्यासाठी आपण बाहेर पडणार आहोत तर त्या ते काम जे आहे तर ते सुद्धा आपलं शंभर टक्के पूर्ण होणार. यासाठी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर पडताना या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. आता कोणते दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहेत आणि कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत हे सर्व काही तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, आपण कोणत्या ना कोणत्या कामासाठी घरातनं बाहेर पडतच असतो. मग ते नोकरीसाठी बाहेर जात असाल किंवा आपली घरातली मुलं शाळेमध्ये जात असतील किंवा तुम्ही इंटरव्ह्यूसाठी बाहेर जात असाल किंवा तुम्ही इतर कुठल्याही कामासाठी जेव्हा घरातनं बाहेर पडत असाल तर तुम्हाला असं नेहमीच वाटत असतं की ज्या हितासाठी किंवा ज्या कामासाठी मी जात आहे तर ते काम माझं पूर्ण व्हावं किंवा मी इंटरव्ह्यूसाठी जात आहे तर त्या ठिकाणी माझं सिलेक्शन व्हावं आणि मला चांगली नोकरी मिळावी, किंवा जर तुमचा बिझनेस असेल किंवा व्यवसाय असेल आणि तिथलं तुमचं जर एखाद्याचं एखादं महत्त्वाचं काम असेल, म्हणजे तुम्हाला जर एखादी डील क्रॅक करायची असेल असं जर तुम्हाला वाटत असेल आणि तुमची संपूर्ण कामं ज्या कामासाठी तुम्ही बाहेर पडलेला आहात तर ती कामं तुमची संपूर्णपणे व्यवस्थितरित्या पार पडावी आणि त्या कामाचं आपल्याला यश प्राप्त व्हावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एवढंच नाही तर बघा, तुम्ही जेव्हा एखाद्या मंदिरामध्ये जाता किंवा इतर कामांसाठी जेव्हा आपण बाहेर जात असतो तर तेव्हा सुद्धा आपल्याला हे शब्द बोलायचे आहेत, जेणेकरून आपण बाहेर गेल्यानंतर आपण सुखरूप आपल्या घरी परत येत असतो आणि कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा हानी आपली होत नाही आणि कुठल्याही प्रकारचं संकट सुद्धा आपल्यावरती येत नाही. आणि त्यासाठी आपल्याला आजपासून दररोज घरातनं बाहेर पडताना हे दोन शब्द बोलायचे आहेत आणि काही गोष्टी सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा घरातनं बाहेर पडतो त्यावेळेला आपल्या स्वामींचं दर्शन करूनच आपल्याला घराच्या बाहेर पडायचं आहे, किंवा तुम्ही इतर कोणत्या देवतांना जर गुरु मानत असाल तर त्या गुरूंचं सुद्धा तुम्हाला दर्शन करायचं आहे आणि तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं आहे. अगदी आपल्या लहान घर आपल्या घरातली जी लहान मुलं असतात बघा, तर त्यांना सुद्धा आपल्याला ही सवयच लावायची आहे की तुम्हाला दर्शन करायचं आहे आणि दर्शन केल्यानंतर तिथली जी विभूती पडलेली असते म्हणजे जो अंगारा पडलेला असतो अगरबत्तीचा, तर त्याचा एक तिलक सुद्धा आपल्या कपाळावरती आपल्याला लावायचा आहे, आपल्या मुलांना सुद्धा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या स्वामींना मुजरा करायचा आहे. आणि तुम्ही कोणत्या कामासाठी जात आहात त्या कामामध्ये मला यश मिळू दे, माझं काम पूर्ण होऊ दे असं तुम्हाला स्वामींना प्रार्थना करून सांगायचे आहे आणि मगच आपल्याला आपल्या घराच्या बाहेर पडायचं आहे. त्यासोबतच मी या ठिकाणी जात आहे तर तुम्ही सुद्धा स्वामी महाराज माझ्या सोबत चला अशी सुद्धा आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपण जेव्हा आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून बाहेर पडतो तर त्यावेळेला आपल्याला आपला नेहमी उजवा पाय जो आहे तर तोच बाहेर टाकायचा आहे. त्याचबरोबर आपला उजवा पाय बाहेर टाकत असताना आपल्याला नारायण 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 असं तीन वेळेला म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपला उजवा पाय घराच्या बाहेर टाकायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते आणि आपल्या ब्रह्मांड नायकांची साथ सुद्धा आपल्या सोबत राहते आणि त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश सुद्धा मिळत असतं. तर आजपासून दररोज जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडाल तेव्हा तुम्हाला हे तीन शब्द बोलायचे आहेत आणि यानंतर उजवा पाय बाहेर टाकून तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. यासोबतच तुमची जेव्हा मुलं सकाळी शाळेत जात असतील किंवा दुपारी शाळेत जात असतील तर अशा वेळेला सुद्धा तुम्हाला तुमच्या मुलांना देवघरामध्ये तुमच्या स्वामींचं दर्शन करायची सवय लावायची आहे, मुजरा करायला त्यांना शिकवायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला मुलांना शाळेमध्ये पाठवायचं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलांमध्ये नक्कीच तुम्हाला हा बदल दिसून येईल किंवा तुम्हाला चमत्कार दिसून येईल. तुमची मुलं जी आहेत तर ती हळूहळू चांगल्या सवयी त्यांना लागायला लागतील, त्यांना चांगलं वळण लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलं तुमची शाळेमध्ये शिकण्यासाठी जातात, त्यांचं जर अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागेल, त्यांचा हट्टीपणा, किरकिरेपणा, चिडचिडेपणा सुद्धा कमी होईल आणि मुलांना नक्कीच शिक्षणामध्ये त्यांची प्रगती होईल आणि त्यांना यशाची प्राप्ती होईल. आता पहा, तुमची मुलं जी आहेत तर त्यांनी भरपूर शिकलेले असतील, म्हणजे त्यांनी हायली क्वालिफाईड असतील, भरपूर चांगल्या डिग्रीज त्यांनी घेतलेल्या असतील आणि त्यांनी चांगली इंटरव्ह्यूची तयारी सुद्धा जाताना नो इंटरव्ह्यूसाठी केलेली असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की शंभर टक्के ही नोकरी मला मिळणारच आहे, तर अशा वेळेला आपल्याला आपल्या कामासोबत किंवा आपल्या कष्टासोबत आपल्या नशिबाची सुद्धा साथ आपल्याला मिळावी आणि जे कामासाठी आपण बाहेर चाललेलो आहोत तर ते काम सुद्धा आपलं पूर्णपणे व्यवस्थितरित्या पार पडावं यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या गुरूंचं दर्शन घ्यायचं आहे आणि सांगितलेले तीन शब्द तुम्हाला घराच्या बाहेर जाण्याच्या आधी तुम्हाला बोलायचे आहेत. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे तुम्हाला तुळशीची तीन पानं सुद्धा खायची आहेत. आपण ज्या कामासाठी जाणार आहोत तर त्या कामाच्या आधी म्हणजे घरातून निघायच्या आधी तुम्हाला तीन तुळशीची पानं खायची आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर पडायचं आहे.
तुम्ही चमत्कार बघाल, तुम्ही ज्या कामासाठी बाहेर जात आहात तर ते काम तुमचं नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर पहा, जेव्हा तुम्ही बाहेर जाण्यासाठी तयार होता तेव्हा तुम्हाला आरशासमोर उभं राहायचं आहे आणि आरशासमोर उभं राहून तुमचं स्वतःचं प्रतिबिंब तुम्हाला आरशात पाहून स्वतःमध्ये संपूर्णपणे आत्मविश्वासाने स्वतःला सांगायचं आहे की हो, मी ज्या कामासाठी बाहेर जाणार आहे तर ते काम मी नक्कीच पूर्ण करून परत येणार आहे आणि माझ्या कामामध्ये मला यश सुद्धा मिळणार आहे. असा स्वतःचा आत्मविश्वास स्वतःवरती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. स्वतःमध्ये कॉन्फिडन्स असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण एखाद्या कामासाठी बाहेर जात आहोत तेव्हा घरातनं एकदा आपण निघाल्यानंतर आपल्याला परत अजिबात चुकून सुद्धा मागे फिरून पाहायचं नाहीये. घराच्या बाहेर तुम्ही सकाळी एकदा पडला की सरळच आपल्याला बाहेर पडायचं आहे, मागे वळून आपल्याला परत बघायचं नाहीये. त्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल की लोक कुठेतरी देवाला गेलेत किंवा एखाद्या देवस्थानाला गेले, तिथं लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, म्हणजे तिथं एखादा त्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि तिथं ते मृत्युमुखी पडलेले आहेत. अशा प्रकारच्या आपण बातम्या दररोजच आपल्या टीव्हीमध्ये किंवा आपल्या न्यूजपेपरमध्ये वाचत असतो. तर बघा, असं आपल्या बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की अशा वेळेला देवाला आपण म्हणत असतो की अशी घटना, वाईट घटना माझ्यासोबत घडते तेव्हा नक्कीच आपल्याला असं वाटतं की खरंच देव आहे का? तर अशा वेळेला काय करायचं, जेव्हा पण तुम्ही देवाला जाता तेव्हा किंवा इतर कामासाठी जेव्हा तुम्ही बाहेर जाता तेव्हा आपल्या गणपती बाप्पांचं म्हणजे आपल्या विघ्नहर्ता, विघ्नांचा नाश करणारे देवता जे आहेत तर ते आपले गणपती बाप्पा आहेत, तर त्यांचं सुद्धा आपल्याला नाव घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर पडायचं आहे. तर बघा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया असं आपल्याला म्हणायचं आहे आणि चार पावलं आपल्याला मागे उलट चालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मग सरळ पुढे जायचं आहे. असं जर तुम्ही केलं एखाद्या प्रवासाला जात असताना किंवा देवाला जात असताना तर तुमचा प्रवास जो आहे तर तो सुखरूप होतो आणि तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचं ऍक्सिडेंटचं संकट वगैरे येत नाही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या स्वामींचं सुद्धा दर्शन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला घराच्या बाहेर जात असताना आपल्या स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांना मुजरा करायचा आहे आणि मगच आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे. असं जर तुम्ही केलं तर सुखरूप आपण आपल्या घरी परत येत असतो, कारण स्वामी आपल्या सोबत स्वतः असतात आणि ते आपलं वेळोवेळी रक्षण करत असतात. मग तुमचा एखादा व्यवसाय असेल किंवा तुमचं एखादं काम रखडलेलं असेल, अडकलेलं असेल आणि त्या कामासाठी जर तुम्ही बाहेर जात असाल आणि तुमचं काम जे आहे तर ते काही केलं तुमचं पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तुम्हाला मी सांगितलेला हा एक उपाय नक्की करून बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, तुम्हाला एक पोळी घेऊन जायची आहे आणि ही पोळी जी आहे तर ती तुम्हाला कावळ्यांना आणि थोडी कुत्र्याला अशी खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या कामासाठी पुढे जायचं आहे. तर बघा, तुम्ही नक्कीच तुम्हाला यामध्ये सुद्धा चमत्कार दिसून येईल, तुमचं काम जे आहे तर ते नक्कीच पूर्ण होईल. तर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्यासोबत होत असतात.
आपण बाहेर पडत असताना, प्रवास करताना, महत्त्वाच्या कामाला जाताना काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही या सांगितलेल्या गोष्टी नक्कीच करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच खूप चांगला असा अनुभव येईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.